Manav Samachar, मानवता के हक में।
आज आमच्या गावची अवस्था रस्त्याची खूप भयानक झालेली आहे. तर शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी फार अडचण आहे. त्यातल्या त्यात आम्ही ग्रामपंचायतवाल्याला दोन चार वेळेस सांगितलं पण बुवा रस्त्याची लईच बेकार अवस्था झाली.
ग्रामपंचायतला आपण लेखी सूचना दिली की तोंडी दिली?
नाही, लेखी नाही, तोंडीच तोंडीच दिली होती.
हम्म.
आता काय ग्रामपंचायत गावचीच आहे, तो काही विषय नाही, आम्ही गावातलेच आहे.
हम्म. नाही नाही गा, प्रत्येक गावात ग्रामपंचायत गावचीच असते, बाहेर गावची नसते.
हा, पण
त्यामुळे तुम्ही ग्रामपंचायतला लेखी अर्ज केला का?
नाही नाही लेखी अर्ज नाही केला, त्यांना वारंवार सांगितलं.
हा. हम्म.
दोन वर्ष झाले तेव्हा सांगितलं आणि यावेळेस पण आता ते दोन महिन्यापासून तेच सांगत आलो. शाळेतल्या मुलांचे हाले, लोकांची येण्या जाण्याचे हाले.
आता तुम्ही जो रस्ता दाखवला आम्हाला, तो रस्ता हा सरकारी याच्यावर नोंद आहे का त्या रस्त्याची, का गावठाणमध्ये?
आता हो सर, नाही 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 गावातूनच जातो, सरकारी याच्यातली नोंद आहे.
हा
पुढे जाऊन तो सांगवी रोडला पण लागतो आणि एक गाडी वस्ती रोड आहे बिरोबर रोड, त्या रोडला पण हाच लागतो.
हा हा त्या रोडचं आतापर्यंत किती वेळा काम झालं या रोडचं?
कोणत्या ह्या रोडचं आता हे दुसरं काम झालं आमच्या पाहण्यामध्ये.
हा हा हा
एकदा कॉन्क्रीट झालेलं होतं आणि आता त्याच्यानंतर ते खडीकरण झालं चालू चालू.
डांबरीकरण झालेलंच नाही या रोडचं.
नाही नाही डांबरीकरण नाही झालेलं.
हम्म.
पहिलं खडीकरण क हे कॉन्क्रिटीकरण ते साधच झालेलं होतं.
आता तुम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत बीडीओ साहेबांना यांना काही अर्ज वगैरे केलेले आहेत का रस्ता होण्यासाठी?
आता सरपंचाला त्यांना भेटलो होतं, ते म्हणे आपण दिलेले म्हणे अर्ज वगैरे दिलेले आणि आम प्रस्ताव पण दिलेले, आमदार साहेबांकडे पण दिलेले. आता गंमत अशी, आता आमचं गाव गंजून आता आमदार खासदाराचंच गाव आहे, त्या गावात अशी अवस्था आहे. आता तसं पा वास्तविक पाहता एवढी पंचवार्षिक चालली पण आमच्या गावात अजून आमदार पण आलेले नाही रस्त्याच्या बाबतीमध्ये.
याचं काय कारण?
आता याचं काय कारण आता ते त्यांचे त्यांनाच माहित असं. पुढं पुढं पुढं
याचा अर्थ तुमचा रोष हा ग्रामपंचायतच्या सदस्य बॉडीवर आहे.
नाही, सदस्य बॉडीवर कसं आहे का आपण त्यांना वारंवार सूचना देऊ नये, त्याच्यात काय बदल झाला नाही.
हम्म हम्म
सरपंचांना भेटलो तर सरपंच म्हणे एक डंपर टाकला, आता तिथं कमीत कमी आठ दहा डंपरची गरज आहे.
आता मी आता मी तुमचे डेप्युटी यांच्याबरोबर बोलणं केलं. अतिक्रमण का काढा म्हणलो का? मी शाळेत गेलो असता त्या शाळेसमोर सुद्धा अतिक्रमण आहे, शाळेमध्ये जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही.
आहे ना, आहे ना, हो आहे ना, पोरांची खूप आले शाळेत पण.
मग यावर ग्रामस्थांनी तुमच्या ग्रामसभा किती झाल्या आतापर्यंत?
ग्रामसभा आता नाही, चार तर नाही झाले, काय दोन दोन तीन दोन दोन झाले असतील.
वर्षातून चार ग्रामसभा असतात. असं कसं काय? शासकीय नियमानुसार चार ग्रामसभा होतात. चारही ग्रामसभेला पशु वैद्यकीय अधिकारी असतात, आपले पीएससीचे डॉक्टर्स असतात, तलाठी असतात, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल तुमच्या इथं फॉरेस्ट असेल तर ते असतात.
आहे
म्हणजे जेवढे गावचे वायरमॅन असतील सर्वांना ग्रामसभेला यावं लागतं आणि त्यानुसार गावातील लोकांच्या काय समस्या असतील कोणत्या डिपार्टमेंटविषयी ते विषय ग्रामसभेमध्ये घेतले जातात. तर मग ग्रामसभा झाल्या किती?
आता ग्रामसभा तसे आता पंधरा ऑगस्टला राहत होती पण ते बंद झाली तिची त्याच्यानंतर.
का बंद झाली?
नाही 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 ते वरूनच आदेश आल्यामुळे ती नंतर घेते.
हम्म
आता त्यातली झाली होती, नंतर झाली, नंतर झाली.
नंतर घेता येते ना ग्रामसभा.
आता समस्या असं आहे, आपण किती का समस्या नाही त्याचं निरसन होतच नाही, तर त्या ग्रामसभेला येण्यात मजाच नाही राहत.
हा
त्याच्यामुळं ग्रामसभेला काय कोणी एवढं येत नाही शक्यतो.
नाही ना, ग्रामसभा हाच ग्रामपंचायतीचा दुवा आहे, त्यातून आपले मार्ग निघतात.
ज्यांनी अहो तो दुवा भेटत नाही ना आपल्याला, त्यांच्याकडून दुवा भेटत नाही ना, त्यांच्याकडून दुवा भेटत नाही ना ग्रामपंचायतकडून असा.
तर पब्लिकनं त्याच्यासाठी यायलाच पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? आत्ताच एक ग्रामस्थ यांनी मुलाखत दिली की गावातील रस्ते खराब झालेले आहे, गावात अतिक्रमण वाढलेलं आहे. यावर आपण काय प्रोसिजर केलेली आहेत का काही ग्रामपंचायत मार्फत?
त्या रस्त्याचं काम झालेलं आहे.
हां
आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वी त्याचं काम झालं खडीकरणाचं, पण पाऊस आल्यामुळं तो मुरमाचं चिखल झाला, चिखलाचं ते गाळ तयार झाला, त्याच्यामुळं आता रस्त्याची अशी अवस्था होणारच.
हां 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 हां
आणि त्याचे आपण प्रस्ताव दिले, आमदार साहेबाकडे दोन प्रस्ताव दिले, पंचायत समितीला प्रस्ताव दिलेला आहे आणि बाकीचं काम चालूच आहे.
मग याच्यावर काय? हां हां
आता आता याच्यामध्ये घेतलेलं आहे काम आपण
प्रोसेसमध्ये आहे काम.
युक्त आयोगामध्ये कामं घेतली आहेत त्याची.
हां हां तर शाळेपाशी आम्ही गेलो असता शाळेपाशी पण अतिक्रमण आहे, कारण तिथं लहानले मुलं आपल्या आपल्याच गावचे मुलं शाळेमध्ये असतात.
अतिक्रमण नव्वद टक्के अतिक्रमण आहे गावात, नव्वद टक्के अतिक्रमण आहे गावात.
मग ते अतिक्रमण काढायला तुमची काय भूमिका असेल पुढची?
सगळ्या ग्रामस्थांची तयारी असली, आमची तयारी.
ते आत्ता विचारलं तर ते म्हणे दोन ग्रामसभा झाल्या, तुम्ही ग्रामसभा घेत नाही का मग?
दोन आत्ता पण सगळ्या ग्रामसभा झाल्या, ग्रामसभेला कोणीच आधार राहत नाही,
ग्रामसभा ही कंटिन्यू घ्यायचं
हम्म
ठराविक लोक येते फक्त ग्रामसभेत, येतच नाही.
म्हणजे बोलून पण लोक ग्रामसभेला येत नाही.
येतच नाही.
आता दौंडी हा विषय राहिला नाही, आपण सगळं व्हॉट्सअपला टाकतो
नाही, सोशल मीडियाला
व्हॉट्सअपला टाकतो. हो,
सोशल मीडियावरून.
सर्व.
हा, दौंडी हा विषयच राहिला नाही, सोशल मीडियाला टाकतो, त्याच्यावरून आता काही लोक येतात, काही येत नाही.
तर ही समस्या आहे जी गावची, समजा तात्पुरतं तुम्ही काही त्याचं निरसन करणार आहात का?
आता काय त्याला आता आत्ता खडीकरण झालेलं आहे.
ग्रामनिधीतून म्हणा, आपल्या ग्रामनिधीतून म्हणा, काही असं.
आता सध्या आमच्याकडे ग्रामनिधी शिल्लक नाही.
हम्म
आपण पंचायत समितीला आणि यांना प्रस्ताव दिलाय ना,
ग्रामनिधी शिल्लक नाही म्हणजे त्याच्यात आहे ना तुम्हाला सांगतो, आमच्याकडे हेच गोळा होत नाही, पट्ट्या गोळा होत नाही, काहीच होत नाही. त्याच्यामुळे ग्रामनिधी नाही आमच्याकडे, दुसरं उत्पन्न नाही ग्रामपंचायतला. ग्रामनिधी सोडून दुसरं म्हणजे पट्टी हे सोडून दुसरं उत्पन्नच नाही ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतला उत्पन्नाचा सोर्स नसल्यामुळे गावाचा विकास हा रखडला जातो आणि काय होईल ते शासकीय निधीतूनच.
हम्म शासकीय याच्यावर राहतात निधी नाही.
पण वारंवार प्रस्ताव पाठवलेले, तर ते प्रस्ताव पाठवून पण त्यांनी जर आपल्याला गावातूनच त्यांना जर चर्चा जाते का हे आपली का ग्रामपंचायत आपली नाही, हे कामं करायचे नाही त्यांनी, मग ते प्रस्ताव पासच नाही होऊ राहिले, मग त्याला आम्ही काय करणार आहे?
आपल्याला गावात विरोधक पण आहेत,
शंभर टक्के प्रत्येक गावात विरोधक आहेच.
तुम्ही तुम्ही ज्यांच्यावर रोष खातात ज्या प्रतिनिधी,
हम्म. नाही, रोष आमचा काहीच नाही, फक्त एवढं आहे का त्यांचा त्यांचा पण म्हणणं आहे, पण त्यांना ज्यावेळेस गावातून फोन जात आहे का का ते का आपल्या ग्रामपंचायत आपल्याकडे नाही, ते कामं करू नका, तर त्यावेळेस ते कामं थांबल्या जाऊ राहिले.
आमचे काम का मंजूर होत? तुम्ही समक्ष आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांना जाऊन भेट घेतलेली आहे का?
घेतली, त्यांचं काहीच म्हणणं नाही विषय, पण गावातून ज्यावेळेस फोन जाता का त्यावेळेस ते थांबून घेत आहे. ज्यावेळेस आम्ही बरंच चर्चा केली का आम्ही जे म्हणजे जो मिळणार निधी आहे हा पंचायत समिती झालं, आपलं जिल्हा परिषद यांच्याकडून येत आहे, पण यांची मिटिंग कुठं होणार शेवट?
नगल. मग तिथून झाल्यानंतर यांचं काय होतं की हे नाही सांगताय ना, मग तेव्हाच निधी पास व्हायना ना, मग ही बाकीची कामं करायची कशी मग आपण बी?
याच्यामुळे गावातील ग्रामस्थांचा रोष तुमच्यावर राहतो ना, याला कुठंतरी वाचा फोडली पाहिजे, याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
होय, शंभर टक्के फोडणार ना, शंभर टक्के फोडू ना आपण, केलंच पाहिजे ना.
जन आंदोलन एखादं उभं राहा.
आता जे गावातले जे लोक काय जमा झाले आपण त्यांना ते सांगितलं ना, आपण स्वतः जाऊन तिथं
जर तुमच्याकडं लोकप्रतिनिधीविषयी जर ठोक पुरावा असेल तर तुम्ही बोलू शकता, बरोबर आहे का नाही?
हो बोलणार ना आपण तिथं जाऊन. हो,
तर आपल्या गावाच्या विकासासाठी आपण पुढचं काय पाऊल उचलणार, मग यासाठी काय करणार?
याच्यासाठी आपण एकच पाऊल उचलणार का आखी जनता आपण तिथे घेऊन जाणार, हा प्रस्ताव तिथं नेणार, मग हा का पास होत नाही कसा नाही होत ते मग ते जाऊन बघू आपण.